तुम्ही करा ना नाश्ता करायचा ना.
बरं तू सांग ना, लग्नाला का बरं नाही गेली?
काय माझं जीवावर येते.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इकडे काय काढलं नाश्त्याला?
इडल्या.
इडल्या. अच्छा, हे इडल्या आता. आणि इकडे पपई आहे आणि खरबूज आहे, फ्रुट्स पण आहे. आणि राधिका काय करते इकडं?
मी सांबार बनवते.
सांबार, इडल्यासोबत सांबार. सांबार बघा, असे बघायचं आहे.
सिंपल घरगुती.
घरचा छान लागते.
हो, विकतच्यापेक्षा.
विकतच्यापेक्षा खूप छान. आणि आईचं तयार झालेलं इकडं साडी गिडी नेसून. कुठं जायचं आज?
चालली लग्नाला.
तर दौरे चालू झाले बाबा इकडं आता.
<laughs> लग्नाला जायचे.
हा, लग्नावर लग्न.
आता सुनबाई आल्या कामं करायला.
हो. <laughs> हं. आणखी नाश्त्याला केलेला आहे. आईला जायचं आहे म्हणतात.
राधा आहे आता, राधा आहे घरी.
हो,
हो.
पाण्यात घे काढून ते एक पाणी टाकून घे त्याच्यावर.
हो. धुवून घेऊ का?
खरबूज पण मस्तपैकी छानपैकी चिरलेला आहे. कोण चिरलं असं?
राधा.
आता लग्न झालं, आणखी दौरे चालूच राहणार आहे. कारण मागच्या बहीण पण लग्नाला गेली,
आता अजून यायला जावं लागते ना.
तिकडे येणारच आहे बहुतेक. वेगवेगळे दौरे आहे. आता लग्न चालू झालेलं आहे, कार्यक्रम पण असतातच आता दिवाळीच्या नंतर. पपई बघूया आता कशी निघते.
हं.
तर ते पपई अशी लंबीवाली चांगली असते का हे आडवी अशी चांगली असते, गोलवाली?
हे एक गावरानी असते ना, ते छोटीवाली गावरानी असते.
सारखे आहे कसं काय ते कसं आहे, गावरानीचं तसं नाही, दूध काढतात लोक.
पाय याच्यात एकही
दूध जर काढलं पानसट राहते.
ह्याच्यात बी पण नाही आहे. हे याचंच फवाऱ्याने पिकवलेली.
हां, तर ते याच्यामधून जशी गोल असते आणि लंबुडकी असते.
हां, छोटी छोटी
हां, तर लंबुडक्या पपईमध्ये ते हे असतात,
बिया असतात, भरपूर
बी.
बिया असतात जास्त जास्त.
बिया असतात.
पण यातनी एक तर दिसली पण दिसली कारण लंबुडकी थोडीशी, आणि याच्यापेक्षा लंबुडकी असली गावरान असली चांगली राहते.
हं.
आणि जे गोल गोल दिसतात अशा त्यातनी कमी बिया असतात.
हो.
आणि मस्तपैकी पपई, इकडं खरबूज आणि इकडं सांबार, इडली सर्व नाश्त्याला आहे.
हं.
आणि आई जात आहे इकडं लग्नाला.
हो. किती वाजताची बस आहे?
9 वाजता.
9 वाजताची. सोबत असेल ना कोणी?
सोबत आहेत ना बाया.
आहेत का?
आणि इकडं आई जात आहे.
आणखी हो.
तुला जायचं? तू जाणार आहे
आई
तुम्हाला जा,
का?
आहे ना, मोठे माणूस गेल्यावर आपण काय नाही, मोठ्या व्यक्तीचं जास्त काय.
तुम्हाला जा म्हणलं, तुम्ही नाही म्हणता. नाही म्हणते राधिका जायचं ना.
कारण काय आहे,
हां, आपल्या घरामध्ये मोठे व्यक्ती.
आईचं तसंच चालू आहे की ॲक्च्युली जायचं होतं, आई जाणार आहे, आमचं चालू होतं,
हं. हो.
पण वेळेवर राधिकानं लग्नाला नाही म्हटलं जायचं, कारण त्याला काय.
नाही ना.
कारण काही नाही. पण तेच आई जातात ना. आई गेल्यामुळं असं वाटलं आपल्याला. आपण पण जायचं.
कोणी एक जण गेलं म्हणते, ती म्हणते बस.
हं.
ठीक आहे.
एवढं जास्त काय काम आहे ना, पुन्हा आज सुट्टीचा दिवस आहे.
हो.
धुणं गिणं लय मोठं धुवायचं आहे. आता मी काही घरी नाही आहे.
तर लग्नाला जावंच लागते असं आहे का काही?
मग जावं लागत नाही राहायला. ते आपल्या घरात आपल्याला जावंच लागते.
तर असं आहे मित्रांनो, कारण ते असते म्हणतात ना, पत्रिका दिली, पत्रिका पण आलेली आहे आणि आपल्या घरी पण ते लग्नाला आले होते,
हां.
हो.
त्याच्यामुळे जावं लागत आहे. पण इकडं काय चालू आहे, तुला जायचं का?
नाही, आई चालल्यात ना, मग त्यामुळं असं वाटलं आपल्याला मोठे व्यक्ती. मला आवडत पण नाही तसं.
नाही आवडत
नाही.
तर का बरं?
<laughs> नाही आवडत जायला.
त्याचं काय असते, आवडायचं नाही आवडायचं, जायचं असलं तर जाऊ शकतो आपण.
जायला पाहिजे म्हणा.
पण तिचं म्हणणं आहे की बा घरातले सर्वच जण मोठे व्यक्ती लग्नाला चांगलं वाटते आणि एवढ्या जणांचं काय काम,
मोठे व्यक्ती. हं. हो, ते पण आहे.
आणि बाकीचे पण काम असतात दुसरे,
हो.
त्याच्यामुळेच सर्व थोडंसं जे असते वातावरण आणि ते चांगलं पण नाही वाटत की चालले मग बाई जण पण म्हणतात की पुरेच्या पुरे घरातले आले लग्नाला.
हो ना.
तर ॲक्च्युली काही नसते, चांगलंच असते ते, पण एक हे असते. नाश्ता चालू इकडं, कारण जायचं तिकडं.
यायचं म्हणणं जसं आहे की नेहमी नेहमी मग आता त्या दिवशी गेली, आजही गेली, मग आता यायला म्हणलं तुम्ही जा, हे बी नाही म्हणतात.
हां,
मग जिथं जाते जा लागते ना.
हं.
मग
तर चला, कारण जावंच लागते ना, बऱ्याच वेळा असते.
हा हा
पण राधिका म्हणत असल कुठेही काही जायचं असलं तर आईची तयारी लगेच होते सकाळी,
हा.
नाही, तसं काही नाही.
म्हणजे मनाच्या आधी तयार झाली सकाळी सकाळी की आई लगेच निघून जाते, मग राधिकाचं कॅन्सल होते असं काही नाही.
मग आता यायची नाराजी होती, मग आपल्याला जाच लागते का नाही मग.
तर असंच आहे.
येऊ मग.
हो.
आईनं बाय केलेलं आहे.
<laughs> आईला घाई आहे जायची.
हा, जायचं जाणार आहे आई आता.
हो, चाललं ना, चालेल ना. ती सासू कालपासूनच जायला.
बॉटल घेतली काय?
म्हणून बाळा एक सर्वांना ऐकूनच नमस्कार करशील. अरे वा
असं हे असं करतात. नमस्कार मित्रांनो.
मनू.
नमस्कार.
आणि हे काय तिथं डोरेमॉनची घड्याळ काय ते माईक आहे का?
पण
माईक पाहू ते माईक.
पाहू छान छान आहे का?
छान छान नाही. पण माझी घड्याळ कसली छान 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 आहे. त्याच्यात लाईट बी नाही लागत.
छान छान आहे का? लाईट पण लागला.
लाईट बी नाही लागत तिथं.
लाईट नाही लागा?
नाही
सोना लागत ते.
दुसरी घ्यायची ना मग लाईट लागायची वॉच. मम्मीला मागायची घेऊन. मम्मी ही बिघडली म्हणा, दुसरी दे म्हणा मला घेऊन, असं म्हणायचं मम्मीला, है ना?
मम्मी देतो बा तशा लाईट लागते.
हे कोणाची? मला तर वाटतं देवची आहे ही, है ना?
हम्म.
देवची आहे नाही?
देवदादाची घड्याळ.
हां, देवची आहे ना?
त्या मनूला दे ना का काही?
म्हणून नाश्ता करते तू?
हम्म.
काय खातं?
काय करते नाश्ता?
हम्म.
पप्पी खाते? पप्पी, पपिता घे, बस खालीस.
हा. हा.
बापले बाप, मनूला पपई देते मी, है ना? खा, सरळ बस.
तर इकडे पपई खाणं चालू आहे मनूचं. म्हणून सांग बरं कशी आहे, गोड आहे का फिक्की आहे?
खाल्लीच नाही अजून.
खाय ना मग, खाऊन सांग.
टेस्ट बघून सांगते ती टेस्ट कशी आहे मनूची टेस्ट. तुम्ही करा ना नाश्ता.
करतो दे ना.
हवा लागते लागते.
हो.
लागते बा.
काय लागते?
नेट.
हां, लाईट लागते.
नेट. हम्म. टाकलं.
तर पपईसाठी नंबर लागलेला एक एक जणाचा.
ते काय आहे?
गोड आहे का देऊ?
हे काय?
ते पप्पीच आहे. <laughs> पप्पी आहे का ते काय?
खरबूज.
खरबूज.
खरबूज आहे, खरबूज आहे का?
खरबूज नाही, खरबूज.
खरबूज आहे. गोड आहे का पपई?
हम्म.
असं असं लहान मुलं पाक कशी खातात मस्तपैकी, थोडं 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 थोडं.
<laughs> मनपान किती छान खाते.
चिमणीच्या दाताने बारीक बारीक.
<laughs>
ॲक्च्युअली ते टकरे वगैरे काढून देतात.
तुम्ही करा ना नाश्ता करायचा नाही.
बरं तू सांग ना, लग्नाला का बरं नाही गेली?
काय माझं जीवार येते. बऱ्याच वेळानं लग्न लागते, तिथं बसावं लागते किती वेळ. नेमकं टायमावर लागलं तर लग्न ठीक आहे. किती वेळ बसा, बसल्यानंतर काय <laughs> लग्नात तेच जीवावर येते माझं.
तर असं आहे मित्रांनो, कारण सर्वांचं जीव ते
काकू झाला माझा.
झालं तुझ्या? खाऊन घेन ते.
सर्वांचं तसंच असते प्रोग्राम किंवा थोडंसं जर लवकर जर झालं लग्न तर ठीक असते, पण ॲक्च्युली आई गेली ठीकच आहे.
हो.
माझा झाला तो.
कोणाचं फिनिश होते लवकर?
तर चालू होतं राधिकाच. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना एकदा बाय बाय.
बाय.
म्हणजे.